नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो काशी बीचचा होणार आहे. आणि आज आम्ही चालू काशी बीचला. तर आज पाऊस पण भरपूर आहे, म्हणजे पावसात पण फुल मजा करू आम्ही. आणि आता मी इथं निघालोय, माझ्या वाजले तर 8च वाजले, तर 8:30पर्यंत निघायचं आहे, कारण की जास्तीत जास्त आपल्याला तिथं जाऊन जसं पावता येईल असं बघायचं आहे. आणि पावसाची पण मस्त आहे की फुल आनंद लुटायचा आहे. आणि आता आम्ही इथं निघतोय. तर आता इकडं आपलं हे बघा मटण घेतलायच बनवून, आणि इकडं फिशिंग रॉड पण घेतलाय. तर जेवल्यानंतर फिशिंग पण करीन असा प्लॅन केलाय. पण आता चला, आता आपण टेम्पो पण बुक केलाय, तर टेम्पो आता येईल थोडेशा गावात, तर आपण जाऊ चला. आणि पोरं आपण जास्त नाही, आपली थोडीशी मंडळी आहे, 7-8 पोरं आपण आहे. आणि आपण जाऊ चला, फुल मजा करू. आणि तुम्ही पण लास्टपर्यंत बघा, फुल एन्जॉय करू शकतो तुम्ही पण ब्लॉग. तर चला चला, फायनली आता निघलाय आमचा टेम्पो आणि आम्ही आता निघतो. आणि हे बघा, हे एक आहे पिरवीकरांचा एक टेम्पो आहे. आणि हे पण येतो भाऊ आपला. हे भाऊ चला निघतो आम्ही. आणि आम्ही निघतोय आता राडा. राडा येतो आमचं, नाही तर राडा पाडशी. चला चला निघलो आम्ही. विशाल वांडे नाईट करून आलाय भाई, साधा काम नाही काय. चला इथे आता नाश्त्याची वेळ झाली आमची. आणि पॉयनाडला आम्ही आलोय, पॉयनाडला आलोय. फुल ट्रॉफिक आहे बहुतेक आमच्या इथं काशीबीच निघाल नाही तर बरं आहे. फुल ट्रॉफिक आहे. हे दाखव, ए ओपन कर, ओपन कर.
फुल ट्रॅफिक जाम आहे.
हे बघा, फुल ट्रॉफिक आहे, फुल ट्रॉफिक आहे. आणि आम्ही आता वडापाव
दुकान बंद.
झाला सा.
खातो. इकडे बघा, अरे चटणी, चला
गोड आहे चटणी.
मिठाई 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 मिठाई, चला चला.
मिठा आहे, मिठा आहे, मिठा आहे.
वाव, फुल भरलाय.
आता आम्ही काशीच्या जरासा मागत आहेत, 1 किलोमीटर मागं आहे. जराशी गाडी आमची गरम झाली, तिथं गाडी लावली जरा साईडला. आणि वातावरण पण बघा एकदम रम्य वातावरण, एकदम भारी. आणि मी जरासा आलोय समुद्र किनारी. हा बघा, जरासा आनंद लुटायला आलो थोडासा, तर आपली गाडी गरम झाली म्हणून. आणि एक नंबर लाट आहेत. आणि काशीला पाहून देतात, एक चांगली गोष्ट झाली आमच्यासाठी. आम्हाला वाटलं की काशीत वर्षा परत फिरून नागावला जायचं आहे का काय, तर नाही, काशीला देतात पाहून, तर चांगली गोष्ट आहे. आणि बघा इकडं लाटा विटा मस्त एकदम.
एक नंबर. आणि आमचा समुद्र खवळलाय. आमच्या आहेत ना पाहुणार, बघू त्यांना धरावं लागल. एक नंबर, खतरनाक. पावसान काशी बीच मजाच वेगळे र. घ्या पुढं मजा घ्या, पूर्ण मजा घ्या. फायनली काशी बीचला पोहोचलोय फायनली. आणि आपलं पाठीमागं काशी बीच आहे आणि आपला टेम्पो इथं लागलेला आहे.
येस, ड्रायव्हर मीच आहे.
<laughs> तर चला आता आम्ही तयार होतो. लय लेट पोहोचलो, 12 वाजलं. आणि तयारी चालू इकडे. का आता चड्डन येऊ का नांटा येऊ, एवढं काय घाबरता? चला आपण रेडी आहे बघ, आपला एवढा आहे. आपण जाऊ, चला जरासा शूट करू, मग मोबाईल ठेवायला येईल.
मग मग मग
मग मग मग मग मग मग मग मग मग मग पवाल. चला चला.
मोबाईल समोर ठेव.
फायनली ड्रेस बिस घालून आपण रेडी. आणि इकडं बघा बीच हाऊसफुल, पूर्ण हाऊसफुल बीच. आम्हाला वाटलेला एखाद वेळी पाहून द्यावाचं नाही, पण हाय बीच भरलेला आहे. आणि पूर्ण आम्ही आता मजा करताना आमचा कॅमेरामॅन कुठं आहे? कॅमेरामॅन कम यार. आणि फायनली सौम्या लाटांची मजा घ्यायला पोराओ, ए पोराओ, सौम्या लाटांची मजा घेशील नाही? हा यो बघ, यो तर पाणी नाही खलती बारल तर सगळा बाहेर काढल नाही तर बरं आहे. आणि फायनली रेडी झालोय आम्ही तयारी. आणि आमचे कॅमेरामॅन अविनाश आणि रोहित पाटील यांचं सहर्ष स्वागत आमच्या ग्रुपमध्ये. आगळा वेगळा ग्रुप. <laughs> चला आता पुढच्या व्हिडिओ अविनाश पाटील करते. चालू केलीच काय? ओके चला रे.
काय?
ए जा.
दोन दोन
नाड्या बिड्या बाहेर जाऊ.
ए पाण्या पाण्यात आलं काय? मोबाईल पाण्या पडत आलं.
खाऱ्या पाण्यात नको म्हणून वरच्या पावसाने चालत. लय खारा पाणी आहे, लय खारा पाणी आहे.
चालेल, शूटिंग चालू.
उभी नको करू, उभी नको, उभी करू नको. लय ओढ आहे. लुटताना पोरा आनंद लुटताना. आज बऱ्यापैकी बंधन काय नाही. आज मम्मी लाटा फुल लाटा. खारा पाणी जाम आहे पण मजा येते, भरपूर मजा येते, जाम मजा येते. हे बघा लाटा बघा, बघतो लाटा बघा. हो. कडक कडक लाटा आहेत, कडक एक नंबर लाटा आहेत, असा खतरनाक लाटा आहेत. आणि हे बघा, हे तीन न पावणार आणि हे तीन पावणार, आम्ही पावणार, हे न पावणार आहे बघा. आणि आता फायनली जरा एन्जॉय करता. आल्यासारखा पैसा वसूल, पैसा वसूल. चला चला. हे
बाहेर हाकलवताना यांना समुद्रातून. हे आमची टीम.
यांना हाकलवतात, यांना हाकलवतात. हे बघा, यांना हाकलवले, बाहेर आले.
अरे
आपला विचार घेत नाही.
साईड
कसलं?
साईड. सौम्य लाटांचा मजा घेऊन आलोय आम्ही आता. आणि अजून अंडी अंडी खात आहोत.
अरे मग इथं भूक लागली तर काय सांगू तुला.
अंडी अविनाश पाटील यांनी अंडी इकडे उकारलेले आहे आपले भर पावसात.
अरे मराचा भूक लागली.
पाऊस बघा, कोकणात पावसाची काय कमीच नाही.
हो हो, आज आल्यावर संध्याकाळी घेतो लगेच.
आणि आता आम्ही अंडी खातो आणि परत जातो. मग थोड्या दिवसात जवळ येतो, कारण का पाऊस जेवून देवाचा नाही.
नाही केलता त्याला फोन मी काल. प्रथमेशला मी काल फोन केला, भाई बोलू भाडा दे बोलू, राहिलेला पैसे दे बोलू, म्हणा तुला भाडा द्यायचा का माझी तर आलं ना, आपलं पैसे आलेला आहे.
आणि आपली बघा सगळी यांना दाखव, या मेंबरना दाखव. Full enjoy, full enjoy, full enjoy. पावसान काशी बीच ला जवाब, एक नंबर.
1300 रुपये, 100 रुपये, 200 रुपये यावाच आहे. माझ जाल आणला तो मी, मग माझं पैसे झालं हो यावाच
पावसाने काशी बीचला फुल मजा भेटतोय. आणि कोण नाही अडवत कशाला, पाणी जास्त पाण्यात जा काय कोण नाही बोलत, फुल मजा घ्या.
त्याच्याकडं.
येतो, भेटतो थोड्या दिवसात.
भाडा आलाय तुझा कधीच माझ्या.
पावसानं जेवायला बसलोय तर बघ अवस्था बघा, इकडं टेम्पो पण पाणी साचलाय मरणाचा आणि त्याच्यातच बसले जेवायला, कारण का वलाई वरती आम्हाला बसायचं आहे, म्हणून आम्ही नंतर कपडे चेंज करून वरती बसायचं आहे सुट्टा, म्हणून तर वरती वल्याने बसले नाही, पण आम्ही इथं आता खालीच बसलोय आणि पाऊस भरपूर पडतोय.
अवस्था बहुत बिकट आहे.
आणि बघा आपले पब्लिक इकडे सगळी जेवायला बसले नाही बघा. आणि बघा जेवायला आपलं चिकन आहे आणि तिकडं भात आहे. आणि आपल्याला बाकीचे वरती बसलेत, जे पब्लिक नाही ते सगळे वरती बसलेत आणि आम्ही वलाय ते खाली बसलेत. तर आता आम्ही जेवतोय आणि हा बघा मी पण जेवायला घेतलेलं आहे. तर आपण जेवूया आणि जेवून पुन्हा बघू आपण, पाऊस कमी झाला ना तर पवायला जाऊ, पवायला जाऊच, पण मोबाईल नेता येणार नाही, कारण का पाऊस भरपूरच आहे आणि सगळी पवणारे, एकतर मोबाईल ठेवण्याचा पण एक टेन्शन आहे. तर बघू, पण ब्लॉग एन्जॉय करा. आणि फिशिंगला जाण्याचा बहुतेक पाऊस उगला तर फिशिंगला जाऊ, नाही तर नाही उगला तर नाही जाऊ शकत. मी तर रॉड पॅक केलाय बघा, तर काही विषय येत नाही. बघू बघू काय आहे त्या बघू.
बघू बघू, निशांतला बोलवा बघू.
<laughs> फायनली निघालोय आणि पाऊस भरपूर लागलाय, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस लागलाय, जाम पाऊस लागलाय. आणि हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असं तर
पाणी पाणी.
हे हात काढे वासाड्या. हे बघा रोडवर पाणी बघा किती आलाय, भरपूर पाऊस पडते भरपूर. आता निघालो, लवकरच निघालोय, 5 वाजले आणि आता निघालोय. तर चला आपण घरीच भेटू. तर फायनली घरी आलोय आणि मी फ्रेश बिश होऊन मस्त एक ब्लॉगचा एंड करतोय. आणि आजचा काशी बीचचा ब्लॉग एक नंबर झाला आणि एक मस्त मजा आम्हाला आली. कमी पोरं होतो पण भरपूर मजा आली. आणि तिथं चिरबीकर पण आले, तर त्यांच्यावर पण फुल मजा केली. आणि तिकडं तर बोलूच नका, आणि तिकडं दुपारपासून पाऊस लागलाय ना, तो आदर्श पाऊसच पडतोय. आणि आमच्याकडं तर बेकार पाऊस पडतोय, खतरनाक पाऊस पडतोय. तर आज फुल मजा केली. आणि चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा. ते तो भेटतो नेक्स्ट ब्लॉगला. बाय.